नमस्कार मित्रांनो, ब्युटिफुल आणि हँडसम माझ्या भावांनो बहिणींनो. तर आज मस्त चांगला बेत होता. मेजर साहेब चार पाच दिवसांना आले घरी, तर म्हणलं मस्त चिकन बनवाव. तर मग बेत होता, मस्त आंब्याचा रस बनवला, चिकन बनवलं, मस्त पोळ्या बनवल्या. तर हातावरल्या पोळ्या करायचा बेत होता, पण मेजर साहेब म्हणाले जाऊ दे, लय गरमी होऊ राहिली भयंकर, काही करू नको. तर मग पोळ्यावरच उरकून घेतलं मग, कारण मांडे तर येतात मले, पण मांडे काही केले नाही, कारण माझ्याजवळ ते मांडे राहणंच नाही, नाहीतर मांडे येतात मला, आहे ना. असं नाही की तुमच्या बहिणीला काही येत नाही, सगळंच काही येते, लय सुगरण आहे तुमची बहीण. तर चला मस्त मेजर साहेबाले पटापट जेवण बनवलं, मस्त कढई ठेवली, तेल टाकलं, एक नंबर भाजी झाली होती. मस्त मसाले टाकले याच्यात, जगभराचे मसाले टाकून दिले. आणि इकडे लय महाग मसाला आहे, एवढूसा मसाला भेटते पन्नास रुपयाचा. हम्म, इतका बस दोन तीन भाज्यात करा आणि बस बाजूले व्हा. पन्नास रुपयाचा मसाला भेटते, भयंकर महागाई आहे इकडे हैदराबादमध्ये. तर मस्त चांगली झणझणीत चमचमीत अशी मस्त भाजी बनवली, ताकी मेजर साहेब बिलकुल खुश झाले पाहिजे घरचं जेवण खाऊन. कारण बाहेर तर तिकडे भेटते जेवण, तिकडे तर बिर्याणी काय काय भेटते देव जाणे, पण म्हणतात जे घरच्या जेवणाची टेस्ट आहे ते बाहेर येत नाही. तर मी म्हटलं चला आता करा मस्त जेवण बनवा. मी इकडे भाजी बनवत होती, तिकडे मेजर साहेब रस बनवत जात आणि बार बार मग मला भाजी सोडून जा लागत जाय. आणि चटके बी लय झोंबले बरं हाताले भयंकर, कारण गरमी म्हणते मी. हे पा मध्ये मध्ये मेजर साहेब बोलावत जात, चाले शीत इकडे रस रस पाय बरं, आता याच्यात पाणी टाकू का नाही, साखर किती टाकू. मी म्हटलं काहून डोकसं खाऊ राहिले मला तुम्ही, तुम्हाला किती साखर टाकायची ते टाका, मला भाजी बनवू द्या, नाहीतर मग भाजीचा होईन पचका. तर मस्त मेजर साहेब म्हणत कर बापा तू तुझ्या मतानं. मग मी इकडे मस्त भाजी बनवत बसली, झणझणीत चमचमीत एक नंबर हॉटेलच्या स्टाईलमध्ये मस्त भाजी बनवली चिकनची, एक नंबर. तुम्ही जर पायसान ना तर खरोखर तुम्ही म्हणसान काय जबरदस्त भाजी बनवली. तर बार बार येणं, बार बार बोलावत जात, ये इकडे हमकं टमकं. मी म्हटलं थांबा मला भाजी बनवू द्या पहिले, पहिले तुम्ही रस बनवा, मला इकडे भाजी बनवू द्या. मग तिकडे रस बनवत बसले मेजर साहेब, मी मस्त इकडे भाजी बनवत बसली. लेकरांना लसूण गिसून पहिले काढून ठेवला होता, मेजर साहेबांना कांदा कापून दिला होता. आल्या आल्या सगळे हेल्प करू लागतात मले, कारण म्हणतात बापा गरमी भयंकर आहे. आणि हे पा तुम्हाला वास आला का तर कमेंट करून सांगा, एक नंबर वास सुटला होता मस्त भाजीचा. तुम्हाला बी येत असेल कमेंट करून नक्की सांगा, एक नंबर वास सुटला होता बिलकुल, आहे ना, येऊ राहिला ना तुम्हाला. तर मस्त मिरची पावडर, हळद, मसाला, चिकन मसाला, चांगले मसाले टाकले, झणझणीत चमचमीत बिलकुल भाजी केली. म्हणतात ना बाई जर सुगरण असेल तर एक नंबर असते, नाहीतर नाही, नाहीतर काही खरं नाही. काही जर आलं नाही बाईले तर मग काही खरं नाही, है की नाही. तर मस्त भाजी बनवली एक नंबर. म्हणतात ना माणसाच्या रस्ता जाते हा माणसाच्या पोटातून जात असते, आहे की नाही? तर म्हणून म्हणलं जेवण जर चांगलं बनवलं तर एक नंबर बिलकुल. किती का माणूस रागात असला तर बिलकुल जेवण बनवलं ना, भाजी जर चांगली झाली तर पुरा राग माणूस विसरून जात असते, आहे की नाही? असं म्हणतात बरं. पण मस्त भाजी गिजी बनवली आणि मग काय मेजर साहेबानं मेजर साहेब म्हणत जात, शिते मला दोन तीन पीस याच्यातले काढून ठेव मसाल्यातले. मग त्याच्यातले काढले दोन तीन पीस, मस्त खाल्ले आणि म्हणत जात, काय शिते भाजी बनवली एक नंबर. तर मेजर साहेबाच्या जुबानची झाली मस्त बल्ले बल्ले. आणि मग काय म्हणत, खरंच बिचारे घरचं जेवण ते घरचं जेवणच असते. झणझणीत चमचमीत अशी भन्नाट बिलकुल भाजी बनवली आपण, खतरनाक बिलकुल विदर्भाच्या फॅशनमध्ये आहे ना. तर चला मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा भाजी तुम्हाला कशी आवडली कशी नाही. तर प्लीज लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. आणि नवीन जर तुम्ही असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, है ना, ताकी बेल आयकॉन जरूर दाबा, ताकी जो भी मी व्हिडिओ टाकीन तो पय्यत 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 तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाणार. तर मस्त एक नंबर भाजी बनवली, नमक वगैरे सगळं व्यवस्थित लागलं होतं, आहे ना. मस्त गुदगुदू गुदू गुदू शिजायला लागली मस्त चिकनची भाजी. आहा, पाहूनच बिलकुल तोंडाले पाणी सुटलं असेल तुमच्या बी. तर चला या मायपुरी यूट्यूब फॅमिली मस्त माघारी जेवण करायसाठी. तर मस्त जेवण वगैरे सगळं बनवलं, मस्त पचपच तुपाच्या पोळ्या बनवल्या आणि मस्त जेवण केलं आम्ही. आणि पोटभर मस्त मेजर साहेब जेवले. म्हणत शिते खरंच घरचं जेवण ते घरचं जेवणच असते. मले म्हणत जात काय बिचारे तो हाताले टेस्ट आहे, एक नंबर सुगरण बायको भेटली बा मले, असे म्हणतात मेजर साहेब. तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवड आवडला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. तर परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत अशीच व्हिडिओची वाट पहा आपल्या, आहे ना. तर चला मित्रांनो, बाय सगळ्यांना, जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच व्हिडिओ आपले पाहत राहा. बाय.